amravati जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. इथे एका ग्रामपंचायत सदस्याने थेट महिला सरपंच आणि त्याच्या सासूलाच मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या घटनेने संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. हा वाद जमिनीच्या एका प्रश्नावरून सुरू झाला आणि त्याचं पर्यवसन हाणामारीत झालं. पोलिसात या प्रकरणी विनयभंग आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत.
amravati चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी ग्रामपंचायतीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. शुक्रवारच्या दिवशी महिला सरपंच आणि त्यांच्या सासूबाई ग्रामपंचायतीच्या कार्यालयात आल्या होत्या. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र उर्फ राजेंद्र मधुकरराव उल्ले यांना त्यांच्या जमिनीबद्दल काही प्रश्न विचारले. यावरून त्यांच्यात शाब्दिक वाद सुरू झाला. हा वाद इतका वाढला की दोन्ही बाजूंनी एकमेकांवर हात उगारले. ग्रामपंचायत कार्यालयातच सरपंच आणि सदस्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. सुदैवाने ही संपूर्ण घटना तिथे लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या फुटेजमध्ये त्यांच्यातील वाद आणि हाणामारी स्पष्टपणे दिसत आहे. घटनेनंतर महिला सरपंचांनी तात्काळ ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. त्यांनी सदस्य राजेंद्र उल्ले यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या तक्रारीवरून राजेंद्र उल्ले यांच्या विरोधात विनयभंग आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार करीत आहेत.
तर ही होती amravati मधून आलेली एक अत्यंत गंभीर घटना. लोकशाहीच्या सर्वात खालच्या स्तरावर काम करणाऱ्या या प्रतिनिधींचं जर असे हिंसक वर्तन केले तर सामान्य जनतेने न्याय कोणाकडे मागावा, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.